महाराष्ट्राचं एक लाडकं व्यक्तिमत्व, ज्यांची ओळख कामाचा माणूस, दादा आणि सर्वसामान्यांचा तारणहार अशी होती, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि त्यांची विशेष ओळख डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांचे मेहुणे, राणादादांचे मामा, या जिल्ह्याचे जावई कैलासवासी अजितदादा पवार यांना सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माझ्यापूर्वी ज्या वक्त्यांनी अजितदादा सगळ्यांची नावं घेणार नाही, म्हणजे माफी मागून घेणार नाही, शिराढोण जिल्हा परिषद गटाच्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय, आपलं तुमचं पण माहितीमध्ये आहे ना, रयत आहे ना, रयत आहे. अजून कोणची आहे नायकवडे साहेब, दुसरं कोणचं राहिलंय का? आनंदराज आंबेडकर साहेबांची रिपब्लिकन निलेश सेना. अजितदादा सेना जास्त वाढायला लागली इथे, नसीब. हा, लहूजी शक्ती सेना, विष्णू विष्णूजी कसबे यांची या माहितीचे अधिकृत उमेदवार. बाळासाहेब, तुमचं नाव मराठीतनं घ्यायचं का हिंदीतून घ्यायचं? बालासाहेब क्या चल रहा है? अच्छा चल रहा है, सही चल रहा है, नमस्ते तो इतना अच्छा कर रहे, जिलबी का बास आ रहा है. हे जिलबी आपल्याच आहेत का अजित दादा? हे काय? जिल्हा परिषदचे उमेदवार बाळासाहेब सोनकेजी, माझे तरुण मित्र सहकारी, त्यांचे वडील माझे माझ्या सोबत काम करत होते असे. गजानन, अजून आपलं औषध पाणी आहे ना कमी जास्तीला, समोर दिसतं ते आपलंच आहे ना. जे कमी जास्तीला गोळी कॅप्सूल सगळे मिळतं आपल्याकडं, म्हणजे लागली तरी विचारायला लागलं. हे तात्या मरा मारायला ते पैसे बिसे, काही काळजी करू नका. महाशक्ती भारतीय जनता पार्टी जगातली सगळ्यात मोठी पार्टी आहे. त्या पार्टीचे तुम्ही पंचायत समितीचे उमेदवार आहेत, माहितीचे उमेदवार आहेत गजाननचे आणि पांडुरंग तात्या घोगरे जवळा पंचायत समितीच्या उमेदवारासाठी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा. टाळ्या हळू वाजवायच्या नाहीत. मी नेहमी सांगतो, इथं सभा असली की अंधारात पाच सहा लोक थांबलेले असते, तिकडे आत्ताच गेलं, बघत बघत गेलं. अजितदादा, पुढची एक सभा करावं लागणार आहे इथं. ही मागच्या काही दिवसात, येणाऱ्या पाच दिवसात हे काय बोलतात ह्याच्यावर ही सडेतोड उत्तर आपल्याला द्यायचं आहे. ही तालीम आहे, तालीम. बाळासाहेब, पैलवानकी वगैरे काही करत नाहीत ना तुम्ही? काही डाव वगैरे असं काही अल्टी पलटी? त्याच्यामुळे मी अजितदादा म्हणलं तुम्ही जरा थोडं पुढे बसा, काही सांगता येत नाही. बाळासाहेब नाव आहे हा, आणि सोन्याचा भाव तर एवढा वाढत चाललाय, सोनक्याचा तर भाव किती वाढेल काही सांगता येत नाही. आणि जिल्हा परिषद झाली, तात्या तुम्ही आता म्हणला होता धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती. अरे एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येत ना या शिराढोण भागातील जनता या सोनकेवर, या गजाननवर आणि या पांडुरंगवर प्रेम करते. कसल्याही पैशाची गरज नाही. काय गरज है? खरं सांगा, बाल्कनीतले दोघं तिघ, ए बाल्कनी तिथनं नुसतं तिथनं लगेच फोनवर विचाराले, काय सांगू, येणार आहे का नाही? सांग सांग, विचारून सांग. आणि शंभर टक्के विचारणार. आणि तो विचारल्यावर काय येणार? काय तुम्ही काही जमतंय ना? काय येणार? आता दोघांची कॉम्पिटिशन, काय येणार, काय येणार? आणि मधी बाण येणार, बाण, आन बाण शान. दादा थोडक्यात राहिलो माग, तुम्ही आमच्याकडे लक्ष दिलं नाही. आता मी दररोज पवन दादाला सांगत असतो, ह्या दादाला, राणा दादाला, मल्हार दादाला, माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा, तर मी ह्यांच्याकडे बघत. बघा, आपण कशाचा विचार करतो, कशासाठी काम करतो? आपण विकासासाठी काम करतो. आपण आपल्या भागातील सर्वांगीण विकास करून माझ्या तरुणाच्या हाताला काम दिलं पाहिजे, माझ्या महिलाच्या हाताला काम दिलं पाहिजे, शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे, गोरगरीब जनतेला न्याय दिला पाहिजे. निलेश, यासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुती काम करते. आणि काही सांगतात, नितीन माझं नाव आहे म्हणून सांगतो, लाडकी बहीण माझीच.
महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आल्यावर महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून लाडकी बहिणीच्या महिन्यावर तिला दीड हजार आणि येणाऱ्या काळात जास्त रक्कम द्यायची ताकद आदरणीय नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथभाई शिंदे आणि उद्या होणाऱ्या उपमुख्यमंत्र्यामध्ये आहे. त्याच्यामुळे या लाडक्या बहिणीचं श्रेय कुणी दुसऱ्यांना घ्यायचं नाही. लाडक्या बहिणीचं श्रेय घ्यायची ताकद आणि श्रेय घ्यायचं जर असेल कुणी तर तो फक्त आणि फक्त महायुतीच्या नेत्यांनी घेतलं पाहिजे. मला आठवतंय दादा, आम्ही कशासाठी काम करतो. आम्ही भारतीय जनता पार्टीचा नाईक भाई साहेब, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं, मी पस्तीस वर्ष झालं आरपीआयचं काम करतो, मला ही बत्तीस वर्ष झालं या देशासाठी, या धर्मासाठी आणि सामान्य माणसासाठी जे पक्ष काम करतो त्या भारतीय जनता पार्टीत मी काम करतो. सामान्यातला सामान्य गोरगरीब जनता त्या ना दरिद्री नारायणाच्या घरी विकासाची गंगा घेऊन जाण्यासाठी आम्ही काम करतो. आणि बाळासाहेब गजानन आणि पांडुरंग तात्या ह्या जिल्हा परिषदून मला खात्री आहे, मला विश्वास आहे की या जिल्हा परिषद मधून कुणी समोर असू द्या, किती ताकदीचा माणूस असू द्या, यांच्या पाठीमाग आदरणीय राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटलाची ताकद आहे, माहितीची ताकद ताकद आहे, पालकमंत्र्याची ताकद आहे. इतक्या मोठ्या ताकदीच्या माणसासमोर कुठला पंप काढला तात्या होता. थे और है में बहुत अंतर है. होता आमच्याकडे तसं नाही तात्या. सौ साल पहले हमें तुमसे प्यार था, आज भी है. माध्यमातून आजच्या या सभेच्या माध्यमातून शिराढोण आणि शिराढोण परिसरातील समस्त ग्रामस्थांना आश्वासित करतो की विकासाची गंगा घेऊन येण्यासाठी, आपल्या भागाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी ही तीन उमेदवार तुमच्या समोर ठेवले आहेत. तरुण उमेदवार आहेत, तडफदार उमेदवार आहेत, प्रामाणिक उमेदवार आहेत, आपल्याला मेहनत करणारे उमेदवार आहेत. सर्वसामान्य लोकांच्या जीवनात कलाटणी आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणारे उमेदवार आहेत. हे उमेदवार तुमच्या समोर आहेत. समोरचे उमेदवार कोण आहेत मी सांगणार नाही. जे कोणी असतील संध्याकाळी विचारून घ्या, उद्या सकाळी विचारा, पाच सहा दिवसात विचारा. दादा, मी जेव्हा धाराशिवून इकडून ढोराळा मार्गे येत असताना रस्त्याची अवस्था बघितली. दादा, ह्या भागातल्या जनतेनं महायुतीचा उमेदवार जर दिला असता तर हा रस्ता असा टकाटक झाला असता. मी माझ्या घराच्या शेजारी आमदार राहतात म्हणून सहज विचारलं, त्यांचंही नाव दादा. दादा, रस्ता लय खराब झालाय. जी म्हणले काय करावं, विरोधी पक्षात असल्यावर पैसेच मिळत नाही.
मला कळलं का, विरोधी पक्षात असल्यावर पैसे मिळत नाहीत. मग तुम्ही एवढं बीपीच्या देठापासून जिल्हा परिषद ताब्यात घ्यायची, आमच्या आमच्याकडे आणायची, असं का बोलता? मग जिल्हा परिषद जर ताब्यात गेली तुमच्या, ती जाणार नाही कधी, तर तुम्ही काय करणार आहेत? उलटी विकासाची गंगा घेऊन जाणार आहेत? जाणार आहेत का तसं? तुम्हाला आठवत असेल, अडीच वर्षापूर्वी यांचं सरकार होतं, उबाठाचं होतं सरकार. त्या सरकारमध्ये त्याच्या आधी दोन हजार एकोणीसला आपण कळंब शिराढोण पुढं कोणता रस्ता येईल, लातूर रस्ता मंजूर केला. चंद्रकांत दादा बांधकाम मंत्री होते, हॅम मध्ये रस्ता केला हा, आणि बेंबळी आणि धाराशिव तो उजनीपर्यंतचा. अडीच वर्षात ह्या रस्त्याचे काय वाट लावली ती, किती पोरं मेले बेंबळीच्या रस्त्यावर, एकवीस तरणी पोरं मेली, इथं दहा पंधरा जणांचे मृत्यू पडले. अडीच वर्षात एक रुपयाचं काम केलं नाही. सत्ता दिली नव्हती तुम्हाला, तुम्ही आमदार होतात, तुमच्याच पक्षाचा खासदार होता, तुमच्याच पक्षाचा पालकमंत्री होता आणि तुमच्याच पक्षाचा मुख्यमंत्री होता. विकास त्यावेळेस कुठे गेला? आपला विकास कुठे? कोंडेकर होता की आता हनुमान मंदिरापाशी? कशाला असं आहे का? बरं बरं ठीक आहे, म्हणजे सहज विचारला आमचा जुना सहकारी म्हणून. कुठे गेला विकास? काय कुठं काय केलं काम? मला या निमित्तानं ह्या उबाठा तुतारी आणि त्यांच्या नेत्याला विचारायचं आहे, मागील पाच वर्षात तुम्ही आमदार असताना आणि खासदार सहा वर्षापूर्वीपासून झालेत, ह्या सहा आणि सहा वर्षात एक काम विकासाचं दाखवावं, एक काम विकासाचं काम एकच. आता तेही बंद पडलं. काय झालं? नारे बहुत सुने, नारे बहुत सुने, अब हिसाब चाहिए. जनता को भाषण नहीं, विकास चाहिए. काहीतरी यायचं, काहीतरी बोलायचं आणि कशासाठी तरी म्हणायचं, हे चालणार नाही, हे खपवून घेतलं जाणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, या जिल्ह्याचं वैशिष्ट्य होतं, ज्याची वर सत्ता त्याच्या विरोधातला आमदार, ज्याची दिल्लीत सत्ता त्याच्या विरोधातला खासदार. परंतु नगर परिषद करून दादा चमत्कार झाला. आठीच्या आठी नगर परिषदवर माहितीचा झेंडा फडकला. आठीच्या आठी.
ही धाराशिवला आले पलटी, तुळजापूरला गेले चपटी, फिरून फिरून कळंबाला आले. आणि दादा आणि आप्पानी असला, बाळासाहेब तुम्ही सांगितलं होतं की डाव त्यांना असा डाव केला. आता म्हणाले अवघडच झाले. निलेश तुम्हाला सांगतो, तुम्ही उबाठा म्हणून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. या मागच्या पंधरा दिवसात असा एक गाव नाही, असा एक वाडी वस्ती नाही. मला आठवत आहे पळसपचा राम लाका उपसरपंच, तिकडे राम राहिला नाही म्हणले. राम कुठं? उबाठात राम राहिला नाही म्हणून राम लाका भारतीय जनता पार्टीत आला. त्या चिलवडीचा श्याम, जिकडं राम तिकडं श्याम, श्याम जाधव भारतीय जनता पार्टीत आला. राम आणि श्याम आल्यावर संग्राम म्हणला, मी कुणाशी संग्राम करू? आणि संग्राम देशमुख नावाचा माझा युवा सहकारी टोकीचा, तोही भारतीय जनता पार्टीत आला. राम आला, श्याम आला, संग्राम आला. हे बघून येडशीचा विजय, तो म्हणला आता विजय कुणाचा होणार आहे तर महायुतीचा होणार आहे. त्यामुळं विजय सस्ते सुद्धा भारतीय जनता पार्टीत आला. निलेश, भाजप आणि महायुतीकडे यायचं म्हणलं आता चौपदरी रस्ता आहे, चौपदरी, आणि ह्यांच्या रस्त्याला ग्रामीण मार्गाचा सुद्धा नंबर पडत नाही. शरद काय घ्यायला लागतं त्याला? ग्रामपंचायतीचा आधी ठराव विलेज रोड करायसाठी. आता आपल्या सोबत सगळी मोठी ताकद आहे. मला या शिराढोण भागातल्या जनतेला विनंती करायची आहे, विकासाची दिशा घेऊन जाणारे राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील आपलं या नेतृत्व करतायत. तुळजापूरच्या प्राधिकरणाच्या माध्यमातून, तुळजाभवानी मंदिराच्या प्राधिकरणाच्या माध्यमातून दोन हजार कोटी रुपयाचा निधी तू धाराशिवचं मेडिकल कॉलेज आणण्यासाठी अहोरात्र प्रेम प्रयत्न करणारे राणा दादा, राष्ट्रीय महामार्गाचं जाळं धाराशिवमध्ये निर्माण करण्यासाठी, जलसंधारांची कामं करण्यासाठी, पाट बंधाऱ्याची कामं करण्यासाठी महायुतीचं सरकार धडपडतंय, काम करतंय, कष्ट करतंय. अशा वेळेस शिराढोणची जनता साथ देणार का नाही आम्हाला? मी दोनदा, तीनदा, चारदा विचारत असतो, देणार का? देणार, जोरात देणार. मला एकदा हात वरून करून सांगा, ह्या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये काय निवडून येणार सांगा बरं. कमळ असं म्हणून जमत असतंय का? कमळ कसं दाखवायचं असतंय दाखवा बरं. हे असं कमळ कसं?
परत एकदा दाखवा, म्हणजे शूटिंग बिटिंग वाल्यांनी रात्री लगेच तिकडे दोन्ही ठिकाणी दाखवून घ्या. चला दोन्ही दोन्ही हात वर करून. मागचं अंधारात नाही का कमळ येणार? येत आहे ना? ते ना ते टपरीवाले समोर ते आपलं गावशी दुकान आहे ना, त्याच्यामुळे त्यांना समोरच्याला सांग बरं म्हणा, जरा कमळ दाखवा ना इकडं. हॉटेलवाले, चहावाला पण प्रधान झालाय, काय सांगताय ते पुढच्या सरपंच बिरपंच होशील बेटा, काय सांगताय ते, कुणाच्या नशिबात काय आहे ते? आणि दुसरीकडे पांडुरंग तातीची काय येणार? काय कस कस कुठून कुठून अहो कुठून? दादा मी इलेक्शनला असलं भाषण केलं, ह्यांना वाटायला आम्हाला जमतोय. अरे तुझ्या शाळेमध्ये शिकतो त्याचा हेडमास्तर मी आहे. हिथं सभा केली होती तुमची, अठ्ठेचाळीस सभा. ती म्हणले अहो कुठून? म्हणले लई लांबून. आणि दुसरं कॉपी करायची, खोट बोलायचं. मी कुणाकडे बोट दाखवून म्हणलं ती कळालं का? ती माझे जुने मित्र आहेत, मला माहिती कधी कधी मलाच खोटं सांगते हितपर्यंत आले म्हणून. परवा विचारलं त्यांना कुठपर्यंत आलात, ते म्हणले छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत. मी म्हणलं आता दहा मिनिटात धाराशिवच्या रेस्ट हाऊसला थांबलो, येते. पंधरा मिनिट झाले, वीस मिनिट झाले, इनात झाले. मी परत विचारलं काय ना झाला, आत्ता बावी पाटीपर्यंत आलो. म्हणलं असं कसं काय, आत्ताच दोन माणसाकडनं भेटून आलो. म्हणले दोन माणसाकडं. लहानपणी मला तात्या, लहानपणी आई मला गोष्ट सांगायची आणि सरपंचही अंधार पडला, मी नाही ऐकलं, मी जिलबी मागायला लागलो. मला सारखं जिलबीचा वास यायल्यामुळे सारखं जिलबी वाटायला लागली. काही मागायला लागलो तर आई म्हणायची गप्प बस, नाही तर भांबडी काय भांबडी. मी तेव्हापासून बघतोय भांबड काही मला दिसत नव्हतं, पण मला आता लक्षात आलं दोन दोन भांबडे, एक नाही दोन भांबट. कशासाठी? काही सांगा, काही म्हणा, नाही तर काही म्हणत नाहीत. बाळासाहेब तुमचा एक दोस्त आहे, पैसे नेहमी घेते उसने, आणि त्याला विचारलं पैसे दे की, कधी कुणाचे दिलेत म्हणून तुझे बुडवायचे. आई ना, मी दोनदा कानात बोट घातलं, कळालं नाही काय म्हणतं ती, कधी कुणाचे दिलेत म्हणून तुझे बुडवायचे. कळलं का मी काय म्हणलं? म्हणजे काय झालं, मिलन हॉटेलवाले तुम्ही आम्हाला उधारी द्यायची आणि तुम्ही मला उद्या सकाळ सकाळी पैसे मागितल्यावर मी म्हणायचं मी गरीब नवाजच्या कोल्ड्रिंकचे सुद्धा पैसे दिले नाहीत, तुमचे काय बुडवणार आहे?
कधी काम करायचं नाही, काम नाही, विकास नाही, काही नाही, फक्त बोल बच्चनगिरी करून सतत काहीतरी मागत राहायचं, मताच्या झोप आपल्या झोळ्या भरून घ्यायच्या. परंतु जनतेनं ठरवलंय, नगर परिषद मध्ये ठरवलंय आणि महानगरपालिकेत शिल्लक जी होती की नाही, शिल्लक सेना, शिवसेना, उबाठा, उबाठा हे मला कळत नाही शिवसेनेचे दादा आमच्याकडे होते, पण सारखं लक्ष तिकडं, त्यांचं लक्ष इतकं आहे, अर्जुनाचं लक्ष मला लक्षातच आलं नाही. मी तालुकाध्यक्ष केल्यावर त्यावेळेस लक्ष द्यायला पाहिजे, त्यांचं लक्ष बाणाकडे. दादा त्या उबाठा सेनेचे महानगरपालिकेत काय झालं आणि त्या तुतारीचं काय झालं मी तुम्हाला सांगत नाही, परंतु महाराष्ट्रातली शहरातली जनता आता माहितीच्या पाठीशी आहे आणि मला खात्री आणि मला विश्वास आहे, वालवड असेल ते तलमोड असेल, पारगाव असेल ती बोळेगाव असेल, या जिल्ह्यातील पंचावन्नच्या पंचावन्न जिल्हा परिषदच्या गटावर माहितीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि कळंबच्या पंचायत समितीवर सुद्धा गजानन आणि पांडुरंग तात्या, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आणि माहितीचा झेंडा फडकल्याशिवाय आपण शांत बसवायचं नाही. चला विकासाच्या दिशेने चलू, चला दादा राणा दादाला साथ देऊ, कारण राणा दादाला विकासाची दृष्टी आहे. राणा दादाला विकास काय असतो, विकास कसा करायचा असतो हे माहिती आहे. त्यामुळं ह्या दादाला साथ द्या, माहितीला साथ द्या, एवढ्याच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि एक सांगतो, ट्रिपल इंजिनचं सरकार पाहिजे, ट्रिपल इंजिनचं. किती किती इंजिनचं पाहिजे? तीन इंजिन. दिल्लीचा पैसा मुंबईला, मुंबईचा पैसा जिल्हा परिषदला आणि जिल्हा परिषदचा पैसा पंचायत समितीला. ही ही तर तुमचं तर चौथं इंजिन झालंय. या मी बाळासाहेबाशिवाय तीन इंजिनच कळत नाही आम्हाला. ट्रिपल चौपल इंजिन हे विकासासाठी गरजेचं आहे. जर दिल्लीच्या सत्तेच्या विरोधात महाराष्ट्रात जर सरकार असतं तर लाडक्या बहिणीसहित एकही विकासाचं काम झालं नसतं आणि महाराष्ट्रातल्या सत्तेच्या विरोधात नगर परिषद मध्ये जर सत्ता आली असती तर नगर विकासचं एकही काम झालं नसतं. या निमित्तानं शिराढोणकरांना विनंती करायला आलोय की ज्या पद्धतीनं नगर परिषदचे निर्णय आले तसेच जिल्हा परिषद मध्ये सत्ता परिवर्तन आणि सत्ता महायुतीची आणण्यासाठी आपण खूनगाठ बांधा. मला इथं बोलत असताना तुळजापूर मंदिर ट्रस्ट मधून राधानाथांनी ऐंशी लक्ष रुपये शाळेसाठी दिले. त्याच्यावर शेजारचे दवाखाना बांधलेलं नाही सांगितलं तुम्ही.
आणि ही पीएससी कुणी आपली ही कुणी आर एच कुणी केले? अति युती असताना केलंय. एकोणीसच्या अगोदर आम्ही आपण मंजूर करून घेतलंय. बघा दादाचं लक्ष किती आहे. दादा तुळजापूर धाराशिवचे आमदार आहेत, परंतु कळंब भागात आणि धाराशिव भागातही या भागातल्या जनतेला विकासाची गंगा घेऊन जाण्यासाठी दादा काम करतायत. चला संकल्प करू, पूर्ण ताकदीनिशी महायुतीचे बाळासाहेब गजानन आणि पांडुरंग तात्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे उभे राहून सात तारखेला प्रचंड मताना यांना मतदान करून नऊ तारखेचा गुलाल कोण उधळणार? मी तीनदा चारदा मोठ्यानं सांगतो, मला कमी आवाज आला त्यात. मी तुम्हाला कशासाठी विचारतो माहितीये का? आता मी बोलत असताना दहा पाच अंधारातले निघून गेले. आता जी आपल्यातली काही अंधारातले आहेत, तुम्ही खणखणीत सांगितलं की त्यांना लक्षात येत आहे आता आपलं काही चलत नाही, माहितीच गुलाल उधळणार. आता सांगा नऊ तारखेला गुलाल कोण उधळणार? नऊ तारखेला गुलाल कोण उधळणार? चला संकल्प करू, जिल्हा परिषद शिराढोणमध्ये महायुतीचे तीनही उमेदवार प्रचंड मताने विजयी करू, हा संकल्प या निमित्ताने करू. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.